Savli तालुक्यातील मौजा पालेबारसा येथे आरोग्य तपासणी, डोळे तपासणी व चष्मे वाटप शिबिर संपन्न झाले. यावेळी तालुका काँग्रेस अध्यक्ष नितीन गोहणे, महिला तालुका अध्यक्षा सौ उषाताई भोयर व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक खुशाल लोडे यांच्या हस्ते हे संपन्न झालं. राज्याचे विरोधी पक्षनेते, Savli ब्रह्मपुरी विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी अंगीकारलेले जनसेवेचे व्रत हे सर्वपरिचित आहे. विजय किरण फाउंडेशनच्या माध्यमातून Savli तालुक्यात विविध ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी, डोळे तपासणी व चष्मे वाटप शिबिराचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये 500च्या जवळपास नागरिकांना चष्मे वाटप झालेलं आहे. या सेवाभावी शिबिराला प्रमुख उपस्थिती म्हणून पालेबारसाच्या सरपंचा सौ मंदाबाई मडावी, उपसरपंच रमेश खेडेकर, राजेंद्र भोयर, जनसंपर्क कार्यालय प्रमुख कमलेश गेडाम यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येनं उपस्थित होते.
सन्माननीय नामदार विजयभाऊ वडेट्टीवार, विरोधी पक्षनेते, maharashtra राज्य यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनातून मौजा पालेबारसा इथे आरोग्य तपासणी, मोफत चष्मे वाटप शिबिर तसेच डोळे तपासणी शिबिराचं आयोजन Savli तालुका काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या शिबिराला परिसरातील जनतेने उत्तम असा प्रतिसाद दिलेला आहे. सोबतच लोकांना आम्ही मोफत औषधी वाटप सुद्धा या ठिकाणाहून केलेली आहे. जनसेवा हीच ईश्वर सेवा मानून सन्माननीय विजयभाऊ वडेट्टीवार साहेब कार्य करीत असतात. त्याचंच एक ज्वलंत उदाहरण या ठिकाणी आम्ही पालेबारसा इथं जनसेवेचे उद्दिष्ट ठेवून या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. लोकांचं भरभरून आम्हाला साथ मिळाली आहे, पाठिंबा मिळालेली आहे. मी पालेबारसा येथील सर्व कार्यकर्त्यांचे, खुशाल लोले, वैभव गुज्जनवार, रमेश खेडेकर आणि सुशील ढेलकर यासह इतरही कार्यकर्त्यांचे अभिनंदन करतो आणि सर्व लोकांना विनंती आहे की त्यांनी सुद्धा या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा.
Tikaram Mashakhetri, star Maharashtra news, Savli.